ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी त्यातील कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे याचा एक ठोकताळा आपल्या प्रिय बंधू भगिनींना लावता यावा यासाठी मी आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे क्रमशः अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार सुमारे 11व्या नंबरची बलाढ्य असलेली कंपनी ती म्हणजे ITC. ITC म्हणजे इंडियन टोबॅको कंपनी. ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहे. तरी ITC ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पाहावा किंवा ऐकावा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आपण ज्या कंपनीचा आज अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे ITC. ITC म्हणजे इंडियन टोबॅको कंपनी. मित्रांनो, ITC ही कंपनी डायव्हर्फाईड ह्या सेक्टरमधील आहे. तसेच ITC ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या पुढीलप्रमाणे आहेत. त्या म्हणजे 3 million India, Birla corporation, DCM Shriram, Godavari bio, Grasim, Jash engineering, SH Kelkar, SRF, Tata tech, Linde India. मित्रांनो, ह्या कंपन्या ITC कंपनीसारखेच काम करणाऱ्या स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जरी तुम्हाला हवा असेल तरी त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, मुद्दा क्रमांक 2 म्हणजे अभ्यासाचा मुद्दा क्रमांक 2, तो म्हणजे आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 11 जुलै 2025 व आज ITC ह्या कंपनीच्या एका शेअरची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत आहे 416 रुपये 80 पैसे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. 52 वीक हाय, 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीची सुमारे 13 महिन्यातील शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो म्हणजे 52 वीक हाय व कमीत कमी किती किंमत झालेली तो म्हणजे 52 वीक लो. तर मित्रांनो, ITC ह्या कंपनीचा 52 वीक हाय लो अनुक्रमे 528, 390 आहे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असे 2 वर्ष मागं गेल्यास ITC ह्या कंपनीचा एक शेअर्स 190 रुपयाला मिळत होता. सॉरी, 2 वर्षापूर्वी ITC ह्या कंपनीचा एक शेअर्स 390 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास ITC ह्या कंपनीचा एक शेअर्स 163 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास ITC ह्या कंपनीचा एक शेअर्स 151 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर मित्रांनो, त्या कंपनीची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर जर आत्ता करंट व्हॅल्यू न विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, ITC कंपनीचे मार्केट कॅपिटल आज आहे 5,21,731 करोड रुपये. मित्रांनो, पाचवा मुद्दा, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा का तोटा, म्हणजे कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, ITC या कंपनीला 2025 साली 19,926 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, 2024 साली ITC या कंपनीला 20,723 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
2023 साली ITC कंपनीला 19,427 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. 2022 साली 15,485 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2021 साली 13,389 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय? तर मित्रांनो, त्या ज्या म्हणजे आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतोय त्या कंपनीचे शेअर बाजारात जे शेअर्स आहेत ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजेच थोडक्यात काय, तर त्या कंपनीत ज्यांनी ज्यांनी शेअर घेतल्यात ते म्हणजे त्या कंपनीचे मालक कोण कोण आणि किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, ITC ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्याच्यात सर्वात मोठा घटक आहे DII. DII म्हणजे काय? तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर. तर ह्यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर मित्रांनो, DII म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था यांच्याकडे ITC कंपनीचे सुमारे 45.23% आहेत. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार आहे FII. FII म्हणजे काय? फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांच्याकडे ITC ह्या कंपनीचे सुमारे 39.87% शेअर्स आहेत. मित्रांनो, प्रमोटर म्हणजे त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर मित्रांनो, त्या कंपनीच्या मालकांकडे म्हणजेच प्रमोटरकडे ITC कंपनीचा एकसुद्धा शेअर्स नाही, म्हणजे 0% त्यांचे होल्डिंग आहे. तर मित्रांनो, ITC ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे आपण पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, ITC कंपनीला 2021 साली 13,389 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट वाढत वाढत 2025 साली 19,926 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच ITC कंपनीचा शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 390 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 163 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 151 रुपयाला मिळत होता, तोच ITC कंपनीचा एक शेअर्स सध्या करंट व्हॅल्यूला 416 रुपयाला मिळत आहे. तर मित्रांनो, म्हणजे थोडक्यात काय, तर ITC कंपनीत 2 वर्षापूर्वी 390 रुपये किंवा त्याच्या पटीत, 5 वर्षापूर्वी 163 रुपये किंवा त्याच्या पटीत, 10 वर्षापूर्वी 151 रुपये किंवा त्याच्या पटीत रक्कम जर गुंतवली असती, म्हणजे आपण अभ्यासासाठी समजा एक एक शेअर जरी धरला तरी ITC कंपनीत 2 वर्षापूर्वी 390 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 163 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 151 रुपये गुंतवले असते, तर ते जे आज करंट व्हॅल्यूला 416 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, समजा ITC कंपनीत 10 वर्षापूर्वी आपण 1 लाख रुपये गुंतवले असते तर मित्रांनो, 10 वर्षापूर्वी ITC कंपनीचा एक शेअर्स 151 रुपयाला मिळत होता व 1 लाखात सुमारे 662 शेअर्स आले असते. तर जे 1 लाख भागिले 151 रुपये म्हणजेच 662 शेअर्स आले असते आणि ते 662 शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला म्हणजेच आज दिनांक 11 जुलै 2025 रोजी करंट व्हॅल्यूला म्हणजे 416 रुपयाला विकले असते, तर ते जे आज सुमारे 2,75,392 रुपये झाले असते. तर मित्रांनो बघा, ITC कंपनीत 10 वर्षापूर्वी 1 लाख रुपये गुंतवले असते तर त्याचे 2,75,392 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, एवढेच म्हणजे 1 लाख रुपये जर बँकेच्या एफडीत ठेवले असते तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. मित्रांनो, ITC कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्याच्यात प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांच्याकडे ITC कंपनीचा एकसुद्धा शेअर्स नाही, म्हणजे त्यांची 0% होल्डिंग आहे. तर मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ITC company गुंतवणुकीसाठी उत्तम नाही. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. मित्रांनो, ITC कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिट वाढत आहे, त्यामुळे त्या शेअरची किंमत वाढत आहे, परंतु प्रमोटर होल्डिंग काहीच नाही, 0% आहे. त्यामुळे ITC company गुंतवणुकीसाठी म्हणजे वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी नेट प्रॉफिटनुसार योग्य वाटत असली तरी प्रमोटर होल्डिंगनुसार गुंतवणुकीसाठी उत्तम नाही. मित्रांनो, ITC company ही गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, ITC कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच ITC कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण आत्ता जे कंपन्यांच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून जो निष्कर्ष काढत आहोत ते निष्कर्ष आपल्या ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे सत्र चालू करणार आहोत. तरी त्याच्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तरी आपले चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींना, प्रिय मित्रमित्रांना, तसेच आपल्या जवळच्या नातेवाईकांना आपले चॅनलवरील सर्व व्हिडिओ शेअर करा. तसेच सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.